वाषाण तालुका जत जिल्हा सांगली येथील मान्य सुभाष पाटील या शेतकऱ्याची द्राक्षे निघाली दुबईला. वाषाण तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी सुभाष पाटील यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती आपली द्राक्षबाग फुलवली. या द्राक्षबागेतील द्राक्षे आता दुबईला निघालेले आहेत. पहिला लॉट हा दुबईला गेलेला आहे. त्यामुळे या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याचे विशेष अभिनंदन केले. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी पाण्यावरती जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती आपल्या द्राक्षबागा फुलविल्या. कृषी विभागाची मदत घेऊन शेततलावाच्या माध्यमातून या द्राक्षबागा फुलवल्या आहेत. टी व्ही वन मराठीने घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वाषाण तालुका जत जिल्हा सांगली येथील सुभाष पाटील या शेतकऱ्यांच्या या द्राक्षबागेमध्ये. नुकतंच या द्राक्षबागेतील द्राक्षे बऱ्यापैकी रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून दुबईला गेलेले आहेत. एकूण जर परिस्थिती बघितली तर एक एकर या द्राक्षेमध्ये अंदाजे यावर्षी दहा लाखाचे द्राक्षे निघण्याची शक्यता आहे. तर दोनशे दहा रुपये चार किलोला पेटीला दर या ठिकाणी लागलेला आहे. नुकत्याच झालेल्या जत येथील श्री यल्लामदेवीच्या यात्रेमध्ये जे फळ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं त्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्याचा नंबर आलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं बाग या ठिकाणी त्यांनी आणलेले आहे. सेंद्रिय पद्धतीनं शेणखताचा जास्तीत जास्त वापर करून ही बाग त्यांनी या ठिकाणी आणलेली आहे. त्यांना तासगाव परिसरातील एक जमदाडे मेस्त्री आहेत, त्या मेस्त्रीच्या माध्यमातून त्यांना एक अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन होतं आहे आणि ही बाग एक जत तालुक्याचं भूषण म्हणून आपण त्याकडे पाहिलं जातो आहे. एका एकरामध्ये दहा लाख रुपये उत्पन्न मिळवून कमी औषध, कमी जर म्हटलं तर औषध बऱ्यापैकी त्यांनी एकदम मारलेले नाहीत. जास्तीत जास्त त्यांनी शेणखताचा वापर करून सेंद्रिय पद्धतीनं ही बाग या ठिकाणी आणलेलं आहे. त्यामुळं याचा तालुक्यातील अनेक जे द्राक्ष बागायतदार शेतकरी आहेत त्यांनी रासायनिक खताचा वापर कमी करून सेंद्रिय पद्धतीनं ही बाग आणण्याचा प्रयत्न करावा. यासाठीच आपण आज वाषाण येथे या शेतकऱ्याच्या बागेला भेट दिलेला आहे. माझ्या समवेत सुभाष पाटील शेतकरी या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने बागेचे नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार, मी वाषाण गावचा शेतकरी सुभाष बाबासाहेब पाटील. माझी वाषाण गावामध्ये एक एकर शेती म्हणजे द्राक्षाचा प्लॉट आहे आणि सध्या आता तो प्लॉट जे आहे तो आता रिलायन्स कंपनीनं आता सध्या करार करून घेतलेला आहे. चार किलोला दोनशे दहा रुपये असा रेट आपल्याला दिलेला आहे आणि सध्या आता जवळजवळ निम्मी बाग गेलेली आहे. आता अजून निम्मी बाग राहिलेली आहे, ती सुद्धा आता सध्या चालू आहे. आज उद्या येतील न्यायला. आणि ह्या ठिकाणी मला वाटतं जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीने शेणखत घालून जास्तीत जास्त झाडाला एक चांगली ताकद देऊन या ठिकाणी आपल्याला जमदाडे मिस्त्रींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी शेती आम्ही म्हणजे द्राक्षाची बाग आणलेली आहे. आणि खरं तर ह्या ठिकाणी असं शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीने आणि आपल्या शेतातील माती प्रशिक्षणाचा हे हे घेऊन म्हणजे हा माती प्रशिक्षण करून ह्या ठिकाणी शेतीचं चांगलं नियोजन करावं अशी मी काही शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करतो.
माती परीक्षण करून
आणि झालेल्या आता ज्या यल्लामा यात्रेच्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती या यल्लामा यात्रेच्या ठिकाणी प्रदर्शन होतं आणि ह्या प्रदर्शनामध्ये आपल्या द्राक्षाचे एक शॅम्पल म्हणून ह्या ठिकाणी एक घड लावला होता आणि त्या ठिकाणी आपल्याला जत तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आपल्या द्राक्ष बागेला मिळालेला आहे.
तुम्ही कधीपासून ही द्राक्ष बाग इथे सुरू केली आहे? किती वर्ष झाले?
मला वाटतं पाच आता हे चालू वर्ष पाचवं वर्ष आहे आणि पाचवं वर्ष आहे तरीसुद्धा आपली द्राक्ष पहिल्यापासूनच या ठिकाणी अत्यंत क्वालिटीची बाग ह्या ठिकाणी आमच्या जम जमदाडे मिस्त्रींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बाग होते.
सध्या तुम्ही रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून आपण बघतोय अशा पद्धतीचं हे पॅकिंग आहे. रिलायन्स कंपनी जागेवर पॅकिंग करून हे द्राक्षे तासगावच्या स्टोरेजमध्ये घेऊन जाते. तिथून स्टोरेजच्या माध्यमातून ते मुंबईवरून दुबई वगैरे फॉरेनला ही द्राक्षे जातात आणि पहिला लॉट हा त्यांचा दुबईला गेलेला आहे. अशा पद्धतीचं अतिशय सुंदर पॅकिंग त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही कसं संपर्क, त्या कंपनीने तुम्हाला संपर्क केला का तुम्ही कंपनीला संपर्क केला?
तसा कंपनीने आमचे जे मिस्त्री होते ते त्यांनी सांगितले की ह्या ठिकाणी आपल्याला एक्सपोर्ट करण्यासारखी बाग आहे आणि ती रिलायन्स कंपनीने ह्या ठिकाणी आमच्याशी संपर्क केला आणि व्यवहार करून इथून बाग घेऊन जातात.
तुमची तुम्ही आता एक एकर द्राक्ष या वाषाण परिसरात लावलेला आहे. सध्या या परिसरामध्ये पाण्याची तीव्रतासुद्धा अत्यंत कमी आहे. कमी पाण्यावरती तुम्ही ही बाग आणलेली आहे. तालुक्यातील इतर जे द्राक्ष पिकवणारे जे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छित आहे?
मला वाटतं ह्या ठिकाणी आता आपल्या वाषाण गावामध्ये सध्या पाण्याची कमतरता कमी आहे, परंतु ठिबक सिंचनातून आपल्याला जितकं पाण्याला म्हणजे वापर करता येईल, कमी पाण्यामध्ये कशी शेती करता येईल ह्याच्याकडे शेतकऱ्यांनी वाटचाल करणे खूप गरजेचं आहे.
आणि जे अनेक शेतकरी सेंद्रिय पद्धतीनं शेती न करता जास्तीत जास्त औषध दुकानातून औषध आणून जोरदार फवारणी करतात आणि ते द्राक्ष करतात, त्यांना काय सांगू इच्छित आहे?
तसं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो म्हणजे माती प्रशासन केल्यानंतर आपल्या मातीला काय लागणार आहे हे त्यामध्ये सगळं कमतरता असते आणि ती कमतरता भरून काढून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या शेतीकडे वळणे गरजेचं आहे.
ओके, नमस्कार. हे होते माझ्या समवेत सुभाष पाटील शेतकरी. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. एका एकर द्राक्षेमध्ये जवळजवळ नऊ ते दहा लाखाचं उत्पन्न यावर्षी त्यांनी काढलेलं आहे. अतिशय कमी खर्च त्यांना या शेतामध्ये आलेला आहे. कमी पाण्यावरती सुद्धा एका एकराच्या माध्यमातून जास्तीत जास्त उत्पन्न शेतकरी काढू शकतो, हे मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आहे. आणि जत तालुक्यासारख्या दुष्काळी पट्ट्यातील वाशांची द्राक्षे थेट दुबईला पाठवणारे हे एक शेतकरी आहेत. त्यांचा आदर्श जत तालुक्यातील इतर जे द्राक्ष बागायतदार शेतकरी आहेत त्यांनी घ्यावा अशी मी त्यांना टी व्ही वन मराठीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतोय. आणि आपण वाशांमध्ये येऊन या शेतकऱ्याचे जे यशोगाथा आहे आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सध्या महागडी औषधं न वापरता सेंद्रिय पद्धतीचा वापर जर केला तर चांगलं उत्पादन आपल्या शेतातून मिळू शकतं आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.